भोगले, किती सोसले तरी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, आज आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती.
त्याला टिल्याला टिल्याला त्याला तेच काय
तर त्यामुळे आम्ही खुशीचा एक छोटासा गेटअप केलेला आहे. तर ते तुम्ही बघून मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. तर आता तो रेडी होती खुशी, त्यानंतर मी दाखवतो. आणि आता बघा आमची तर कोण कोण येऊन बसलेले, पब्लिक बघा किती बसलेली त्यांना बघण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ तो सुरू करूया.
पुसून चांगला लावेल.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नाही नाही, राहू द्या, बरोबर आहे.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग जो आहे तो इथून सुरू करूया. तर मित्रांनो, आज आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती. तर अक्षुनी गेटअप केलेले बघा सावित्रीबाई फुलेचं. आज त्याचं भाषण आहे, तर भाषणासाठी ऑल the best. आणि त्याच्यानंतर गेटअप कसा वाटला आहे कमेंट करून सांगायचं मला. आणि त्याच्यानंतर तिचं भाषण वगैरे होईल. तर इकडं आजी ते बसलेले बघा लाईनीमध्ये मस्त बघण्यासाठी खुशी त्यांना. खुशी आणि गोलू येतो समोर, म्हणजे आमच्या शेजारी आहे एक मुलगा आहे छोटासा, त्याचा पण गेटअप केला आहे. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले असं गेटअप केलेलं आहे त्यांचा, त्यांना बघण्यासाठी बसलेले.
नाही नाही, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले.
चला आता सगळे तुम्ही रेडी आहे ना बघण्यासाठी खुशी त्यांना?
हा हा.
चला 1 2 3.
तीन. हा.
तर बघा आम्ही असा गेटअप केलेला आहे खुशीचा आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्त. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आता अक्षू छोटंसं भाषण सांगेल, म्हणजे खुशी तो उभी राहील आणि अक्षू भाषण सांगेल आता.
कर ग भाषण. भाषण कर ग.
हां हां, तर आता अक्षू आपले भाषण करणार आहे खुशीसमोर, खुशीसोबत.
उभी राह ना. हा बोल.
तिच्या जवळ उभी राहील खुशी, अक्षू अशी.
हा कर.
हां,
किती भोगले, किती सोसले तरी तिने शिकवले, तरी मी शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे माझ्या साऱ्या लेकींनी गिरवले. भारताच्या पहिल्या महिला क्रांतीज्योती म्हणजे मी सावित्रीबाई फुले. माझ्याविषयी मी दोन शब्द बोलणार आहे. माझा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला.
राधे राधे पदर.
लग्नानंतर महात्मा फुले आणि मी 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी माझ्यावर दगडफेक केली, शेणही मारून फेकले, तरी मी उबगली नाही. मी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिबांच्या अनेक कार्यात मी मोलाचे सहकार्य केले. अशा या माऊली मी माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
तर कसं वाटलं आमच्या अक्षूचं भाषण आणि खुशीचा गेटअप कमेंट करून सांगा. तर मस्त भाषण केलं अक्षू. आणि हे तू काल पाठ केलं होतं वाटतं, अजून राहिलंय का
छोटे अजून माझी जयंती खूप उत्साहाने साजरी करतात म्हणून मला खूप आनंद होतो. तुम्ही जर पुढे जाल, स्वतःच्या पाया उभे राहाल, खूप शिकाल तर मला अजून खूप आनंद होईल. धन्यवाद.
काय भाषण?
शान झालं टाका ना.
भाषण आणि गेटअप कसं वाटलं?
तुम्ही?
छान वाटलं, छान वाटलं. छान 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 छान.
छान.
छान वाटलं ना बाबा?
छान.
मस्त होतं ना एकदम?
माझं गेटअप होता, पण माझं पोट दुखत होतं, मी काढून.
हा हा हा, मग लय भारी आला.
हा, मेन तर अक्षुने हे केलं होतं, मी टाकतो तो व्हिडिओ, तो पण मी काढलेला आहे, तो पण काढला आहे, तो पण टाकतो.
हा, तो बी टाक ना साडीचा.
पण आम्ही नंतर प्लॅन केला, म्हटलं चला आता खुशीचा आपण एक गेटअप करून देऊ आणि एक व्हिडिओ बनवून देऊ. तर आता ज्योतिबा फुले आता, ज्योतिबा फुले आले नाही.
बरोबर. लाल ओढणी आहे का रे?
हो, ज्योतिबा फुले आणा लवकर.
आशू, लाल ओढणी का तुमची ओढणी?
तर कसं वाटलं भाषण अक्षूचं आणि गेटअप खुशीचं, कमेंट करून सांगा.
हा, असं पाय ममता मावशी शिकली.
अजून ज्योतिबा फुले येत आहे, अजून तुम्हाला दाखवायचं, अजून सुरुवात झाली आता, त्यामुळे कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा.
हा, नारंगी बी चालते.
तर मित्रांनो, फायनली सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले रेडी झालेले आहे. तर कमेंट करून सांगा कसे वाटले दोघं पण. तर याला आता रेडी केलं इतक्यात, मगच तुम्ही बघितलं सावित्रीबाई फुलेंचं भाषण वगैरे झालं. त्यानंतर आपले महात्मा ज्योतिबा फुले रेडी झालेले आहे. तर मस्त हे आम्ही घरच्या घरी केलेले आहे. त्यांचा लुक कसा वाटला हे कमेंट करून सांगा आम्हाला.
पाय आताकडे पाय, तुझ्या हाताकडे पाय.
चला, इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे आता.
इकडं पाय ना.
चला इकडे बघा.
तुझ्या हाताकडे.
मम्मीच्या पप्पाच्या.
तर चला, फायनली आपलं कार्यक्रम संपन्न झालेला आहे आजचा, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
टीव्हीवर लाव, टीव्हीवर लाव बरं का आता टीव्हीवर.
तर कसा वाटला सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले?
येईल ना. आज नाही येणार, उद्या.
कमेंट करा, लाईक करा.
आज नाही भाऊ, उद्या येईल.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळे गँग घेऊन आम्ही बसलो होतो. सावित्रीबाई फुले अजून त्यांचं गेटअप तसंच आहे.
अशोक, काढ ना आता ते.
कसं वाटलं? मस्त का?
टीव्ही चालू करा रे.
छान छान.
जाऊ ना, आम्हाला दाखव ना.
हां, तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 7 वाजून 35 मिनटं. तर आता एक आमच्या गावातले नातेवाईक इथं चाललो आहे, त्यांना कांद्याची भाजी वगैरे द्यायची. तर आजीन ते आले आज पाहुणे, तर उद्या आमच्या इथं कार्यक्रम आहे. तर तो कार्यक्रम काय हे तुम्हाला उद्याच्या परवाच्या ब्लॉगमध्ये समजेल, सॉरी उद्याच्या नाही परवाच्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता जाऊया, त्यांना भाजी वगैरे देऊया, मग घरी येऊया, मग मी तुम्हाला भेटतो. तर चला मित्रांनो, आता इथून निघूया. तर मित्रांनो, फायनली आता टाईम होत आहे 9 वाजून 30 मिनटं. तर आजचा व्लॉग जो आहे तो मी ते संपवतो. आशा करतो की आजचा व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, sweet dream.
I've been catching signs from above. All I wanna do.